बघा, पन्नास मीटर लांबी व तीस मीटर रुंदी असलेल्या आयात आकृती जागेच्या मधोमध चारही बाजूंनी तीन मीटर रुंदीचा रस्ता टाकला असता त्या रस्त्याचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं आयात आकृती जागा म्हणजे असा प्रश्न मनाशी करा की आयात आकृती जागेचे क्षेत्रफळ. प्रश्नामध्ये जी आयताकृती जागा दर्शवली त्या जागेचं क्षेत्रफळ काय? पन्नास मीटर लांबी आहे आणि तीस मीटर रुंदी आहे. आम्ही आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिला रुंदी या सूत्रानुसार काढत असतो. हा गुणाकार पाच तरी पंधरा, त्यावर दोन शून्य म्हणजे पंधराशे, हे माप मीटरमध्ये म्हणजे चौरस मीटर. हे झालं त्या जागेचं क्षेत्रफळ. आता मधोमध तीन मीटर, चारही बाजूनी तीन मीटर रुंदीचा रस्ता, लक्षात घ्या. मग आता नवीन मधोमध तीन मीटर रुंदीचा, मधोमध तीन मीटर रुंदीचा चारही बाजूनी, चारही बाजूनी काय आहे? चारही बाजूनी रस्ता आहे. म्हणजे आता जागेची नवीन लांबी काय हा प्रश्न. तेव्हा लांबी पूर्वी पन्नास होती, आता तीन मीटरचा रस्ता झाला. हा रस्ता वजा करा, उत्तर सत्तेचाळीस सापडते. हे मीटरमध्ये माप आहे, लक्षात ठेवा. आता नवीन रुंदी काय बाबा हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. मूळ रुंदी तीस, रस्ता तीन मीटर रुंदीचा, ही वजाबाकी करा, हे उत्तर सत्तावीस सापडते. मग नवीन जागेचं क्षेत्रफळ, नवीन जागेचं क्षेत्रफळ काय तर सत्तेचाळीस गुणिला सत्तावीस हा गुणाकार, आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिला रुंदी या सूत्रानुसार हा गुणाकार लेकरांनो बाराशे एकोणसत्तर, मात्र उत्तर चौरस मीटर मध्ये. आता मुख्य जो प्रश्न आहे की त्या चारही बाजूनं टाकलेल्या तीन मीटर मधोमध टाकलेल्या तीन मीटर रुंदीच्या रस्त्याचं क्षेत्रफळ, हा जो आमचा मुख्य प्रश्न आहे त्या रस्त्याचं क्षेत्रफळ काय, त्यासाठी मूळ क्षेत्रफळ पंधराशे चौरस मीटर, याच्यामधून हे रस्ता वजा जाता जे नवीन जागेचं क्षेत्रफळ प्राप्त झालं बाराशे एकोणसत्तर चौमी, बाराशे एकोणसत्तर चौरस मीटर. फक्त ही वजाबाकी करा लेकरांनो, दहातून नऊ गेला एक, इथं देऊन टाका, दहातून सात गेले तीन, परत इथं देऊन टाका, इथं राहिले दोन आणि एकातून एक गेला शून्य, दोनशे एकतीस चौरस मीटर हे त्या रस्त्याचं क्षेत्रफळ असेल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी असलेल्या तुमच्या मनातील समस्या बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य जॉईन व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा अनलिमिटेड नित्य सराव करता येईल. रस्त्याचं क्षेत्रफळ, आयाताची लांबी रुंदी परिमिती क्षेत्रफळ काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.